छगन भुजबळांचा अजित पवारांवर थेट हल्लाबोल, माणिकराव कोकाटेंच्या वक्तव्यानं भुवया उंचावल्या, म्हणाले भुजबळांनी पंतप्रधान व्हावं. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला. यामध्ये तेहतीस कॅबिनेट तर सहा राज्यमंत्र्यांचा समावेश आहे आणि विशेष म्हणजे या मंत्रिमंडळात राष्ट्रवादी ajitpawar गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळांना डावलण्यात आल्याने ते कमालीचे नाराज झालेले आहेत. छगन भुजबळ यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावर थेट हल्लाबोल केलेला आहे. आता यावरून मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत. माणिकराव कोकाटे म्हणाले, मला वाटत नाही की छगन भुजबळ नाराज असतील. ते वीस वर्षांपासून मंत्री आहेत, त्यामुळे नाराज असण्याचं काही कारण नाही. त्यांचे काही गैरसमज असण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण ते गैरसमज दूर होतील, लवकरात लवकर ते कामाला लागतील अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. छगन भुजबळ यांनी ajitpawar, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे हे तिघेच पक्षाचा निर्णय घेतात, आम्हाला पक्षाच्या निर्णय प्रक्रियेतून शून्य स्थान आहे असं म्हटलंय. तसेच अजित पवारांना छगन भुजबळ यांनी टार्गेट केलंय. याबाबत विचारलं असता माणिकराव कोकाटे म्हणाले, ते चुकीचं आहे. अजित पवारांना टार्गेट करण्याची आवश्यकता नाही. अजित पवारांनी सर्वसमावेशक निर्णय घेतलेला आहे. सर्व समाजाच्या लोकांनी त्यांना न्याय दिलेला आहे. आणि ओबीसी समाजाची आपण चर्चा करतो, त्या ओबीसी समाजाच्या सतरा नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळाले. सोळा लोक मराठा समाजाचे आहेत, त्यामुळे त्या समाजावर अन्याय झाला असं म्हणता येणार नाही. अजित पवारांनी अतिशय योग्य केलेलं आहे. अनेक नवीन लोकांना मंत्रिमंडळात संधी देण्यात आली आहे. दादांनी हे जाणीवपूर्वक करणं आवश्यक होतं, त्यांनी काही चुकीचं केलेलं नाही असं माझं मत आहे. छगन भुजबळ यांचा काहीतरी गैरसमज होत असेल तर तो त्यांनी दूर करावा असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
मागाव ना आपण मला काय वाटतं, मला वाटतं भुजबळांनी पंतप्रधान व्हावं देशात. मला काय वाटतं, देशाचं काय मतलब आहे? मला जे वाटतं ते जे जगामध्ये होईलच किंवा देशामध्ये होईल असं थोडंच असं थोडंच घडतं कधी. त्यामुळे जशी व्हॅकन्सी निर्माण होईल, जशी जागा निर्माण होईल, जशी मागणी असेल आणि जसं नेतृत्वाला विचार करण्याला संधी मिळेल त्याप्रमाणे होतं कालांतराने. आम्ही आता पाच टर्म झाल्या, आम्ही वाट बघितली ना, आम्ही थांबलो का, आम्ही बोललो काही त्यांच्या विरोधात?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.